नमस्कार. मराठी भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नाही, तर ती एक संस्कृती, परंपरा आणि अस्मितेचे प्रतीक आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे वाक्य उच्चारताना हृदय अभिमानाने भरून येते, कारण ही भाषा संत, साहित्यिक, योद्धे आणि समाजसुधारकांनी समृद्ध केली आहे. अशाच काही गोष्टी सांगण्यासाठी राज्य महाराष्ट्र, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले, गाव चंदूर आणि दी न्यू इंग्लिश स्कूल चंदूरचा विद्यार्थी मी हर्षद संतोष मंगसुळे, इयत्ता 9वी, तुकडी अ, तुमच्यासमोर विषय घेऊन येत आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, बोलतो मराठी. संतांचे अभंग इथे ओव्यांचे गीत झाले, शाहिरांचे पोवाडे स्वराज्याचे रक्त झाले. अहो, संतांचे अभंग इथे ओव्यांचे गीत झाले, शाहिरांचे पोवाडे स्वराज्याचे रक्त झाले. आणि म्हणूनच मराठी मातीचे सोने आज पुन्हा नटले, आज पुन्हा नटले. बोलतो मी मराठी हे केवळ वाक्य नाही, तर ते महाराष्ट्राच्या अभिमानाचे साक्ष आहे. मराठी भाषा केवळ संवादाचे माध्यम नाही, तर ती संतांचे अभंग, शाहिरांचे पोवाडे, कीर्तनाची गोडी, बखरींचा इतिहास, नाटकाची रंगत आणि साहित्यांचा अमूल्य ठेवा या साऱ्यांचे संचित आहे. मराठी भाषेचा प्रवास हजारो वर्षांचा आहे आणि आजही तो तितक्याच जोमाने चालत आहे. मराठी भाषा 9व्या 10व्या शतकापासून लेखी स्वरूपात आढळते. शिलालेख, ताम्रपट, संत साहित्य हे याचे जिवंत पुरावे आहेत. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम यांनी भाषेला तात्विक व भावनिक खोलवर रुजवले, तर शाहिरांनी तिला जोश आणि चैतन्य दिले. ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, अमृत अनुभव यांसारख्या ग्रंथांनी भाषा लोकांपर्यंत पोहोचली. शिवकालीन पत्रव्यवहार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठी प्रशासनाची भाषा बनली. शाहीर, भारूड आणि लोकसाहित्यांचा ठेवा. मराठी लोकसाहित्य ही जनसामान्यांच्या भावना व्यक्त करणारे माध्यम आहे. शाहीर तुकडोजी महाराज, शाहीर राम जोशी, अनंत फंदी यांचे पोवाडे, त्याचबरोबर कीर्तन, गोंधळ, भारूड, गवळण, ओव्या ही यांसारखी विविध लोकसाहित्यांची रूपे आहेत. नाट्यसृष्टी आणि कथा कादंबऱ्यांच्या सुवर्ण काळात विष्णुदास भावे यांनी 1843 मध्ये सीता स्वयंवर या नाटकाने प्रारंभ केला. पुढे केशवराव भोसले, बालगंधर्व, गणपतराव जोशी, पु ल देशपांडे यांनी नाटकाला नवा सन्मान मिळवून दिला.
बोलतो मी मराठी हे केवळ घोष नाही, तर ते महाराष्ट्राच्या अभिमानाचे साक्ष आहे. आपली भाषा, आपली संस्कृती जपणं ही प्रत्येक मराठी माणसाची जबाबदारी आहे. आपण मराठीत बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, कारण जेव्हा मराठी टिकेल तेव्हाच महाराष्ट्राचा आत्मा जिवंत राहील. ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम यांनी भाषेत भक्तीची गंगा वाहवली, तर शाहिरांनी परंपरेतून लढवय्या इतिहास रेखाटला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला राज्यकारभाराची भाषा म्हणून मान्यता दिली आणि तिचा विस्तार केला. अभंग, ओवी, भारूड, लावणी ही महाराष्ट्राच्या मातीतून उमललेली लोककला मराठी संस्कृतीला आजही समृद्ध करत आहे. कालिदास, पु ल देशपांडे, वि स खांडेकर, शिवाजी सावंत यांसारख्या लेखकांनी मराठी साहित्यांना नवे आयाम दिले. मराठी भाषेचा अभिमान बाळगणं ही एक भावनिक बाब नाही, तर ती एक जबाबदारी आहे आणि म्हणून तिच्या संवर्धनासाठी आपण अधिकाधिक लिखाण व वाचन केले पाहिजे. पुढच्या पिढीपर्यंत भाषा सन्मानाने पोहोचवली पाहिजे. आजच्या पिढीने मराठी भाषेचा अभिमान बाळगून तिचा अधिकाधिक वापर करणे गरजेचे आहे. भाषा टिकली तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच महाराष्ट्राची अस्मिता कायम राहील. म्हणून सर्वांनी ठरवूया, लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी, बोलतो मराठी. आणि म्हणूनच या मराठी भाषेचा अभिमान सांगताना मी एवढंच म्हणेन की इथल्या फुला फुलात हसते मराठी, इथल्या दिशा दिशात दाटते मराठी, इथल्या नगा नगात गरजते मराठी, इथल्या दरी दरीत हिंडते मराठी, इथल्या वनावनात गुंजते मराठी, इथल्या कळी कळीत लाजते मराठी, इथल्या पिकांमधून डोलते मराठी, इथल्या नद्यांमधून वाहते मराठी, इथल्या चराचरात राहते मराठी, आपुल्याच घरात हाल सोसते मराठी, शेवटी मंदांध तख्त फोडते मराठी. आणि म्हणूनच लाभले आम्हास भाग्य, आम्ही बोलतो मराठी, आम्ही बोलतो मराठी. धन्यवाद.